सांगली मिरज रोडवरील चंदनवाडीच्या समोरील असणाऱ्या भोकरे कॉलनी या ठिकाणी 4 एकर उसाच्या फडाला भीषण आग लागली. आग इतकी भीषण होती की 4 एकर ऊस शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. याची माहिती मिळताच महापालिका अग्निशामक विभागाची टीम घटनास्थळावर दाखल झाली. 1 तासाच्या अथक परिश्रमानंतर आग आटोक्यात आणली. भोकरे कॉलनी येथील डॉक्टर मोहसिन भोकरे यांच्या मालकीच्या शेताला गुरुवारी सायंकाळी 5 वाजता आग लागली. अग्निशामकच्या 2 बंबांच्या सहाय्यानं ही आग आटोक्यात आणली. मात्र या आगीमुळे ऊस शेतीचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. आग कशामुळे लागली हे मात्र समजू शकले नाही.
आज सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास सांगली मिरज रोडवरील डॉक्टर मोहसिन बशीर अहमद भोकरे यांच्या मालकीच्या उसाच्या फडाला आग लागल्याची वर्दी अग्निशमन दलाकडे प्राप्त झाली होती. त्यानुसार मिरज अग्निशमन केंद्राच्या 2 अग्निशमन गाड्याद्वारे संपूर्ण आग विझवलेली आहे. साधारणपणे हे 4 एकराचे क्षेत्र आहे. उन्हाचा तडाखा व वाळलेला पाला यामुळे आग विझवण्यात अडथळा निर्माण होत होता, परंतु अग्निशमन दलाने तात्काळ पोहोचून संपूर्ण आग विझवलेली आहे.
बशीर अहमद भोकरे, राहणार भोकरे कॉलनी, मिरज. मी दवाखान्यात असताना ह्या काकांचा फोन आला की कोपऱ्याला आग उसात आग लागल्या म्हणून. तर मी ताबडतोब इथनं आलो. तर आल्यानंतर 108ना फोन लावलो. 108वाल्यांनी डायरेक्ट पोलीस डिपार्टमेंट, फायर डिपार्टमेंटला कॉल करून त्यांनी सांगितले. ताबडतोब त्यांनी हजर झाले. आज आटोक्यात आणली, पण माझं 4 एकरांना पूर्ण ऊस पूर्ण जळालेला आहे आणि पूर्ण नुकसान झालेलं, पाईपलाईन सगळे नुकसान झालेलं आहे. कडनं नुकसान भरपाई मिळावी ही विनंती.